तुमचं पूर्ण नाव सांगा.
रामनाथ दिगंबर कोडगिरे.
बरं. गाव?
कुणके.
ता तालुका?
आता ते उदगीर होता.
उदगीर होता, आता जळकोट.
आता जळकोट झाला.
बरं. तुमचं नाव?
इथे.
माझं नाव, माहेरचं नाव बायनाबाई, घरचं नाव गंगाबाई.
बरं. गंगाबाई.
हो.
कारभाऱ्याचं नाव?
हेच इतक्याचं चांगलं.
रामनाथ सावकार कोडगे.
हो. हो.
नीलावतीबाई तुमच्या कोण?
मग आमच्या वडिलाची बहीण, माझ्या आत्या.
तुमची आत्या.
हां, वडिलांना आमच्या बहिणीच्या घरी, वडिलाचं नाव श्रीनिवास चालुकर.
वडिलाचं नाव? कोणाच्या? तुमच्या वडिलाचं नाव आहे का नीलावतीबाईच्या?
माझ्या वडिलाचं नाव श्रीनिवास चालुकर
नाही नाही,
हां, नीलावतीबाईच्या वडिलाचं नाव?
आणि विश्वनाथ चालुकर.
विश्वनाथ चालेकवार, आंबुलगा, तालुका कंधार.
हां, आंबुलगा, तालुका कंधार.
बर.
मला बा आत्याच्या घरी दिला.
तुम्हाला म्हणजे नीलावतीबाई तुमच्या आत्या, त्यांच्या घरी दिलं.
हो. हो. आणि आत्याची सासू आणि तिथं आता आंबुलग्याचीच होती.
बरं.
तिघे जणी आंबुलग्याच्याच.
म्हणजे नीलावतीबाईच्या सासूबाई, काय नाव त्यांचं?
हो. त्यांचं नाव ना प्रयागबाई.
प्रयागबाई.
हां.
ह्या पण आंबुलग्याच्याच माहेर, आंबुलग्या त्यांचं माहेर. म्हणजे त्यां त्यांचा विवाह रामनाथ सावकार रामजी कोडगिरे कुणकीकर यांच्यासोबत झाला आणि त्यांचा मुलगा एकनाथ त्यांच्यासोबत नीलावतीबाईचा विवाह झाला.
हो, तेच. हो, रामजी कोटगिरे. कुणकीकर. हो. एकनाथ. निलावतीबाईचं झालं. आणि पुन्हा मला तिसरी देताना दत्त घेतलेल्या मुलाला, दत्त घेतलेल्या त्याने मुलाचं लेक ह्यानी मग
हां. दत्तक घेतलेलं नाव काय त्यांचं?
दिगंबर.
दत्त घेतलं दिगंबर, त्यांच्या मुलाला मला दिलं आमच्या वडिलांना.
दिगंबर सावकार. बरोबर, ह्यांना.
हां,
बरं.
दत्तक
रामजी कोटगिराने घेतलं.
हा रामजी कोटगिरेने घेतलं, दिगंबर
हां.
हां, म्हणजे नीलावतीबाईला अपत्य झालं नाही का?
कोटगिरे.
नाही नाही झालं नाही.
नाही नाही नाही.
हां.
आणि मी तिसरी होते, दोघीचं बुडालं. निलावतीबाईच्या आत्याचंही बुडालं, निलावतीबाईचं बुडालं.
हं.
निलावतीबाईच्या आत्याचं वयस्कर झाल्या, दोन मुलं झाले, ते बुडालं, लेकरं होऊन
हं.
म्हणजे हे सगळे चालिकवारमधून आलेले आहेत.
लग लग्न.
निलावतीबाई चालिकवारमधून, हे पण चालिकवारमधून.
हो. आणि मला मग करायचं, आमचे सासरा करणं म्हणले, पंढरपूरला केलं मग विठोबाच्या मंदिरात लग्न, गरुड खांबापाशी.
तुमचं? तुमचं का?
हां, गरुड खांबापाशी झाले लग्न.
बरं बरं बरं.
ते हां,
बरं. मग मग ते घटना, एकनाथरावांची घटना सांगाय थोडी आम्हाला, काय झालं?
ते आंबुलग्याला होते.
हां.
इथं हे झालं म्हणजे तिथं होते.
काय झालं इकडे?
इथं कालरा होता.
त्यांचं हां लग्न झालं असं काय सहा महिन्याला म्हणे आजोळला गेले.
हां. हं. आंबुलग्याला.
आजोळ ते सासरवडी तेच गेले.
हो.
गेले तर जाताना पावसाळ्याचे दिवस होते म्हणा, पाण्यातून गेले.
बरं.
असं पालखी नाही काही नाही.
हं.
जाऊन घरी गेले की ताप आली म्हणा, सणसण ताप आली की पायाला गोळे यायला सुरुवात झाली आणि काही सुधरलं नाही की रात्रीतून गेले.
हं. हं, हं, हं. मृत्यू झाला.
हो, मृत्यू झाला.
म्हणजे प्लेग म्हणत होते त्या काळातला
हो. हो हो
हो, प्लेग.
प्लेगच का?
हो हो.
प्लेग बिमारी.
हां, प्लेट.
बरं बरं बरं.
ते आमच्या आत्या सांगत होत्या, त्याच्यानं माहीत आहे आता.
त्याच्यामुळे हो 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 नीलावतीबाई.
नेलं बाई सांगत होत्या.
बरं. मग नीलावतीबाईला मग नंतर अपत्य नाही झालं.
नाही नाही
नाही नाही
बरं. मग त्यांनी पुनर्विवाह केला का नीलावतीबाईंनी?
नाही नाही नाही
नाही नाही केलं नाही
नाही का?
पुनर्विवाह करायचा ना.
नाही नाही नाही.
बरं बरं. मग तुमच्या आईचं नाव काय?
हां, अनुसयाबाई.
अनुसाहेब आहे.
हां, म्हणजे दिगंबर आणि अनुसया
अनुसाहेब आहे.
हां,
हां हां
हे तुमचे आई वडील तुमचे
आई वडील.
हां
हो
आणि तुमच्या सा सासू सासरे तुमचे.
हां.
हो.
हां, बरं. मग दिगंबर सावकारांना किती मुलं झाले?
एकच मुलगा.
एकच.
तुम्हीच एकटे?
हं, हो
रामनाथ सावकार तुम्ही.
हो.
हो.
बरं बरं. आणि तुम्हाला किती मुलं?
चार मुलं.
नावं सांगा.
वडील मुलगा विजय, हे दुसरा नंबर अरुण,
बरं
एकाचं नाव विजयकुमार, एका अरुण ज्ञानेश्वर.
तिसरा नंबर ज्ञानेश्वर आणि चौथा नंबर हरी.
बरं. चार मुलं झाले तुम्हाला.
हो.
हो.
ठीक आहे, ठीक आहे.
तीन मुली.
बोलायचं आता.
हां, नीलावतीबाई आणि एकनाथराव कोटगिरे यांचं लग्न कुठं झालं, विवाह?
त्यांचं लग्न कुणकीलाच झालं.
हां, कोण केलं? हां, बरं. मग त्या लग्नामध्ये निवृत्ती महाराज आले होते.
हो.
बरं. मग सांगा की पुढची काय घटना झाली ती तरी थोडक्यात आम्हाला.
बरं, मग आधी आधी कोणतं सांगू? हे सांगू एकनाथ महाराज.
हो हो, महाराजाचं सांगा, निवृत्ती महाराजाचं.
बरं. हं. म्हणजे एक एकनाथ सावकार निवृत्तीबाई, हे निलावतीबाई.
हं, विवाह.
एकनाथ सावकार निलावतीबाई त्यांच्या लग्नाला कुणकीला
हं,
निवृत्ती महाराज आले होते.
हं,
मग ते लग्नाची घटना तिथं घडली.
हं.
त्यांनी पितांबर मागितला
रामजी सावकारला.
रामजी सावकारला.
हं,
रामजी सावकार मनाचे कुंजूस होते, त्यांनी काही देऊ शकले नाहीत.
हं.
असं झालेलं आहे एवढं.
बरोबर.
हं.
मग ठीक आहे.
हं.
त्याच्यामुळं मग ते महाराजांनी शब्द दिला की बा लग्नाचा, हां
हां, त्यांच्या बोलण्यामुळे हे शब्द दिला.
हां, लग्नाचा शेवट मग थोडं चांगला होणार नाही म्हणून.
हां, असं दिलं. हां, होणार नाही. मग सहा महिन्याला ही घटना घडली.
सहा महिन्याला घडली का एक महिन्याला घडली?
नाही, सहा महिन्याला.
सहा महिन्याला म्हणले का?
हं.
बरोबर.
सहा महिन्याला ही घटना घडली.
बरं.
मग तेव्हापासून त्यांनी बाळविधवा राहिल्या.
नीलावतीबाई पुनर्विवाह केला नाही, त्या तुमच्यासोबतच राहिल्या.
निलावतीबाई केला नाही. हो हो, आमच्यासोबतच राहिले.
बरोबर. आणि मग तुमचे जे सासरे आहेत दिगंबर सावकार यांना रामजी सावकारनी वटपत्र घेतलं, वटीत घेतलं.
हां, वंटी. हो हो, दत्त दत्तक घेतलं.
सासून सासून वटीत घेतलं.
हां हां, सासू.
रामजी सावकार मेल्यावर सा रामजी सावकारच्या बायकोने घेतलं.
हां, असं का?
हां.
हां
बरं. मुलाच्या मृत्यूनंतर रामजी सावकार लवकरच वारले का मग?
हां, हो.
बरं बरं बरं. आणि स मुलं एकनाथच्या आईचं नाव काय म्हणलं तुम्ही?
हां, त्यांचं नाव प्रयागबाई.
प्रयागबाई का? प्रयागबाईंनी वटीत घेतलं दिगंबर
हो,
हां.
सावकारांना.
प्रयागबाईनं वटीत घेतलं.
बरं.
प्रयागाची म्हणजे ते साप चावून मेलेली का?
हां, साप चावून मेलेली.
प्रयागाचे साप चावून मारले का?
हां, आणि घरीच कुंकीला
बरं. कुठं साप चावला त्यांना?
कुणकीमध्ये.
चावला, माडीमध्ये माडीमध्ये कुंकीला.
कुणकीलाच चावला का? बरं बरं
हां, मला पहिला मुलगा झाला होता.
बरं.
आता पहिलं पहिला मुलगा आता पासष्ट वर्ष झाले असतील युजूला
पासष्ट.
हो.
युजूला त्यावेळेस त्याने गेले आता.
हं. बरं बरं.
हं.
ठीक.
आणि आमचं सगळं एकात एक एकातच गुंता आहे.
हो, आहे आहे.
हां, असं आहे.
ठीक आहे.